नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 12 मार्च 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. अकोला बाजार समिती जात लाल, आवक 1123 क्विंटल, कमीत कमी दर 8500, जास्तीत जास्त दर 10,200 आणि सर्वसाधारण दर 9600 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक 5076 क्विंटल, कमीत कमी दर 9500, जास्तीत जास्त दर 10,300 आणि सर्वसाधारण दर 9900 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक 45 क्विंटल, कमीत कमी दर 7450, जास्तीत जास्त दर 9800 आणि सर्वसाधारण दर 8625 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक 877 क्विंटल, कमीत कमी दर 5975, जास्तीत जास्त दर 10,099 आणि सर्वसाधारण दर 9600 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लाल, आवक 58 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 9800 आणि सर्वसाधारण दर 9301 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, आवक 2338 क्विंटल, कमीत कमी दर 9000, जास्तीत जास्त दर 10,150 आणि सर्वसाधारण दर 9863 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, आवक 218 क्विंटल, कमीत कमी दर 9200, जास्तीत जास्त दर 9820 आणि सर्वसाधारण दर 9510 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गज्जर, आवक 330 क्विंटल, कमीत कमी दर 9300, जास्तीत जास्त दर 10,300 आणि सर्वसाधारण दर 9800 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 12 मार्च 2024ला तुरीची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक 5076 क्विंटल, नागपूर बाजार समिती आवक 2338 क्विंटल, रिसोड बाजार समिती आवक 1660 क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक 1500 क्विंटल आणि अकोला बाजार समिती आवक 1123 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 13 मार्च 2024ला एकूण आवक होती 19,948 क्विंटल आणि आज दिनांक 12 मार्च 2024ला एकूण आवक आहे 15,979 क्विंटल, म्हणजे इथे 3,969 क्विंटलने आवक कमी आलेली पाहायला मिळते. जर आपण दरांचा विचार केला तर दिनांक 11 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9,955 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 12 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,000 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर 45 रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.